दिंडोरीच्या वरवंडीत गव्हाचे पोते आणि मोटरसायकलची चोरी. दिंडोरी तालुक्यातील वरवंडी हे नाशिक शहरालगत गाव असून नाशिक शहरामध्ये गुन्हेगारी वाढतच आहे. परंतु शहरालगत असलेल्या गावामध्ये देखील गुन्हेगारी तितकीच डोकेवर काढताना दिसत आहे. असाच काहीसा प्रकार शहराच्या जवळ असलेल्या वरवंडी येथे म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक पानटपरी फोडून काही मुद्देमाल चोरी केल्याची घटना घडली आहे. तर दिंडोरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वरवंडी येथे प्रकाश सीताराम जाधव या शेतकऱ्याची मोटरसायकल व 15 गव्हाचे पोते चोरीला गेल्याची घटना घडली आहे. सदरील घटना इतकी धक्कादायक असून शेतकऱ्याने नुकत्याच भल्या मेहनतीने कमावलेल्या गहू आपल्या शेतातून काढून घरी आणले आणि त्याची साफसफाई करून ठेवली असता चोरट्यांनी त्या गव्हाच्या पोत्यावर व मोटरसायकलवर डल्ला मारत शेतकऱ्याला कमीत कमी 1 ते 1.5 लाखाला फटका दिल्याचा प्रकार समोर आला आहे. तरी या संदर्भात शेतकऱ्यांनी दिंडोरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल केला असून दिंडोरी पोलिसांनी घटनास्थळाला पाणी देत चोरीचा तपास करू असे आश्वासन दिले आहे. शेतकऱ्याला घरात खाण्यासाठी देखील धान्य शिल्लक राहिले नाही. NEWS POINT Marathi, Dindori.
Dnyaneshwar Sitaram Jadhav, Warwandi. आज रात्रीचे आमच्या इथं खळ्यावरती आम्ही गहू तयार करून ठेवले होते, काढून चाळणी मारून ठेवले होते. 15 ते 16 पोते होते. ते अज्ञात चोरट्यांनी रात्रीचे गायब केले आणि आमच्या घरासमोरून मोटरसायकल पण चोरीला गेली. तर त्याची चौकशी व्हावी अशी विनंती आहे. ते घरामध्ये असताना तर कोणी नेले तेच नाही सांगू शकत, पण इथं गाड्यांचे चाकं ओठलेले असं ते बहुतेक छोटा हत्तीचा किंवा पिकअपसारख्या वाहनाचा अंदाज आहे का त्या गाडीत टाकून नेले. 15 ते 16 पोते होते इथे आणि ते एक बारदान पण होतं, ते पण घेऊन गेले.
तुमची मोटरसायकल कुठे लावलेली होती?
मोटरसायकल समोर लावली होती घरापुढं, तर ती पण अज्ञात चोरट्यांनी घेऊन गेले.
चोर कोणत्या दिशेला गाडीचे चाकं दिसतंय तुम्हाला, अंदाज काय आहे?
एक अंदाज इकडं शिवनाई मार्ग दिसतोय तिकडं जाताना.
तुमची साधारणतः किती हजाराची, लाखाची नुकसान झाली?
आता 15 ते 16 पोते म्हणजे काही झालं तरी 30-35 रुपयाचं मार्केट चालू आहे, तर त्या हिशोबाने 50 एक हजाराचं गहू असतील आणि मोटरसायकल होती, मोटरसायकल पण गेली.